जय भारत मित्रांनो, मराठ्यांच्या इतिहासात सन 1713 ते सन 1818 हा काळ पेशवाईचा मानला जातो. या काळात मराठा साम्राज्याचे प्रमुखपद जरी छत्रपतींकडे असले तरी ते नामधारी बनले होते व पेशवा अर्थात प्रधान हाच राज्याचा सर्वाधिकारी बनला होता. भारताच्या इतिहासात पेशवाई ही भट ब्राह्मणांच्या उन्माद आणि अय्याशीचा सर्वोच्च कालखंड मानला जातो. भटांच्या ऐशोरामाच्या दृष्टीने हा सुवर्णकाळ होता. पेशवे तर अय्याश होतेच, पण समस्त ब्राह्मण वर्गही या काळात कमालीचा अय्याश बनला होता, हे ऐतिहासिक सत्य अभ्यासाअंती पुढे येते. या काळात मराठा बहुजनांच्या पराक्रमाच्या बळावर ब्राह्मण किती मजा मारत होते या संदर्भात अनेकांनी लिहिले आहे. ब्राह्मणांची संपन्नता या काळात सर्वोच्च पदाला पोचली होती. एखादी व्यक्ती किती संपन्न आहे याचे मापन करावयाचे असल्यास तिच्या दररोजच्या जेवणात असलेल्या पदार्थांवरून ते ठरवले जाते. प्रसिद्ध इतिहास संशोधक डॉक्टर PA गवळी यांनी लिहिलेल्या पेशवेकालीन समाज आणि जातीय संघर्ष या पुस्तकात या संदर्भात पुढीलप्रमाणे माहिती आली आहे. पेशव्यांच्या जेवणातील पदार्थ: स्वतः भोजनास सोन्याचे ताट, सोन्याच्या वाट्या, 28 सोन्याचे चमचे, 28 हे सर्व रुपयाचे चौकीवर ठेवून नंतर भोजन करीत. त्यांच्या मुलांस सर्व चांदीचे सामान असे. मंडळीस केळीचे 1.25 हात लांबीचे पान असे. 10 भाज्या, 10 चटण्या, कढीस व तुपास एक एक द्रोण तूप पाहिजे तितके वाढीत. सर्व स्वयंपाकात तुपाची फोडणी असे. खाशा पंक्तीस दोन्ही वेळा वाजंत्री असत. याशिवाय दर पंक्तीस रांगोळ्या, पाट, केशरी गंध, उदबत्त्या असत. दररोज शेरभर केशर खर्च होत असे. अच्छेर उदबत्ती, अच्छेर आरतीकरिता कापूर, अष्टगंध, शिवाय फुले कधी कधी लाख वाहत असत. श्रीमंत बामणाच्या जेवणातील पदार्थ: गव्हाची चपाती, ज्वारी व बाजरीची भाकरी, पातळ अशी मक्याच्या पिठाची पोळी, आमटी, दही, दूध, भात, गोड पदार्थ, तसेच निरनिराळी लोणची, मसाले पदार्थ, चटणी आणि फळे इत्यादी जेवणात समाविष्ट होती. तसेच निरनिराळ्या पदार्थाचे रस, आंब्याचा आमरससुद्धा होता. ब्राह्मणांसाठी दिल्या जाणाऱ्या जेवणावळीतील पदार्थ. या जेवणावळी महिनाभर चालत असे. त्यात मुख्य जेवणात 4 प्रकारची मुख्य पक्वान्ने होती, 18 प्रकारची दुय्यम पक्वान्ने होती, निरनिराळ्या प्रकारच्या आमटी किंवा कालवण होते. त्याचबरोबर सूप, फळे, कडधान्ये, कोशिंबरी, लोणची, राईस, पुलावा, भाकरी, पुडिंग इत्यादी होते. गरीब ब्राह्मणांच्या जेवणातील पदार्थ: भात, कालवण, लोणची, भाकरी, दही, दूध, मीठ इत्यादी. मराठ्यांच्या जेवणातील पदार्थ: मराठे बाजरीची भाकरी आणि डाळीची आमटी खात असत. कधीमधी गरम दुधाबरोबर भाकरी कुस्करून खाल्ली जात असे. मराठा आणि इतर OBC जाती यांचे जेवण साधारणतः सारखेच असे. त्या काळी ज्यांना अतिशूद्र म्हणत असत असा SC व ST वर्ग यांच्या जेवणाची तर दुर्दशा होती, हे आपण लक्षात घेतले पाहिजे. उपरोक्त वर्णनावरून दिसून येते की ज्या मराठा बहुजनांच्या बळावर हे भट ब्राह्मण मजा मारत होते त्यांच्या जेवणात काय होते, तर बाजरीची भाकरी, डाळ आणि दूध. याउलट भट मात्र महिना महिना फुकटच्या पंचपक्वान्नाच्या पंगती जोडत होते. गरीब ब्राह्मणही श्रीमंत मराठ्यापेक्षा चांगलं जेवण जेवत होता. याचा अर्थ हाच की गरीबातील गरीब ब्राह्मणाचीही आर्थिक परिस्थिती श्रीमंत मराठ्यापेक्षा चांगली होती. थोडक्यात मरायला मराठे आणि चरायला सराटे अशी व्यवस्था म्हणजे पेशवाई असेच वरील वर्णनावरून स्पष्ट होते. ब्राह्मणांच्या या फुकट खाऊ पंक्तीचे वर्णन क्रांतीसूर्य ज्योतिबा फुलेंनीही आपल्या साहित्यात केले आहे. अशी सारी सुबत्ता होती म्हणूनच इंग्रजांविरुद्धच्या लढ्यात टिळकासारखे जे जे भट पुढारी सामील झाले त्यांचा अंतस्थ हेतू या देशात पुन्हा पेशवाई आणण्याचाच होता. बहुजनांच्या कष्टाच्या जीवावर तूप लोण्याचा वरण भात वरपण्यासाठी भटांचा हा सारा आटापिटा चालू होता आणि आजही त्यांच्या डोक्यात तेच आहे. पेशवाईत मनुस्मृती या भटी ग्रंथातील सारे नीतिनियम पूर्णांशाने लागू होते. म्हणूनच आजही तमाम ब्राह्मणांना आणि त्यांच्या पक्ष संघटनांना या देशातून संविधानाचा अंमल खतम करून येथे मनुस्मृती आधारित ब्राह्मण राष्ट्र निर्माण करावयाचे आहे, ज्याला ते हिंदू राष्ट्र असं गोंडस नाव देत आहेत. हिंदू राष्ट्र हे नाव जाणीवपूर्वक पुढं करण्याचं कारण हे की ब्राह्मण राष्ट्राच्या नावाने त्यांची संख्या 3%च राहते ना. हिंदू हे नाव घेतले की हा बेडूक फुगून लगेच बैल बनू शकतो. 3 टक्क्यांना कुस्करणे हा मराठा बहुजनांच्या डाव्या हातचा खेळ आहे. पण ब्राह्मणाने स्वतःला हिंदू म्हणून घेतले की मराठा बहुजनांतीलच बहुसंख्य लोक त्यांच्या दावणीला बांधले जातात आणि अशा प्रकारे डिव्हाइड अँड रूल करून ब्राह्मण आपले डावपेच यशस्वीपणे खेळत राहतात. शेवटी मराठ्यांना, बहुजनांना एकच विनंती आहे की तुम्ही सत्याचा शोध घ्या, ब्राह्मणांच्या विकृत खेळी ओळखा. स्वतः दही तुपाच्या पंक्ती झोडपून तुम्हाला चटणी भाकरीवरच ठेवायचे आणि वेळोवेळी गरज पडेल तसे तुम्हाला वापरून घ्यायचे, हाच भटी धंदा आहे. हा खेळ ओळखा आणि सावध व्हा. आपल्या मुलाबाळांना या विकृतांपासून वाचवा. थंडपणे सत्य इतिहास वाचा, त्यावर विचार करा आणि समतावादी समाज रचनेसाठी बंड करा. जय भारत.